नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज बनवले मी जसे आमच्या खानदेशमध्ये पंक्तीत मिरचींची भाजी मिळते ना, तशी सेम प्रकारची मिरचींची भाजी मी केलेली आहे. मस्त खट्टी मिठी आणि अतिशय चविष्ट लागणारी भाजी आहे हे. चला मी ही भाजी कशी बनवली तुम्हाला दाखवते. इथं मी गॅसवर कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये एक तांब्या गरम पाणी घातलेलं आहे मी आणि त्याच्यामध्येच टाकते चवीपुरता नमक टाकते मी आणि जाडसर मिरच्या मी कापून घेतलेल्या आहेत. पाण्याला थोडंसं गरम होते ते मी, कारण मिरच्या तिखट आहेत त्याच्यामुळे मी यांना गरम पाण्यामधून काढून घेते. मिरच्या आधी धुवून घेतल्या होत्या स्वच्छ. यांना गरम पाण्यामधून मी 5 ते 10 मिनटं मस्त उकळू देते गरम पाण्यामध्ये, त्यांचा जो जेणेकरून तिखटपणा आहे तो निघून जाईल. हे बघा, मिरच्या मस्त उकडल्या गेलेल्या आहेत. आता मी यांना काढून घेते. ही जी भाजी आहे ती मुलंही खाऊ शकता आवडीने, लहान मुलं असतील, अजिबात तिखट लागत नाही ही भाजी, उलट अतिशय चविष्ट लागते ही भाजी एकदम. मिरच्या आपल्या थंड होत आहे तोपर्यंत इथे लागणारे जे शेंगदाण्याचं कूट ते रेडी करून घेते मी. इथे मिक्सरमध्ये टाकले मी आधी लसूणच्या 5 ते 7 पाकळ्या टाकल्या आहेत. लगेच जिरं टाकून आधी दळून घेते. हे बघा, जिरं लसूणचं पेस्ट झालेलं आहे दळून आधी. त्याच्यामध्ये टाकते मी छोटी वाटी शेंगदाणे, कारण मिरचीची भाजी जी थोडीशीच करते मी. आता याला पण दळून घेते. दळलं गेलं. हे बघा, आपलं कूट मस्त रेडी झालेलं आहे दळून. बारीक दळून घ्यायचं, जाडसर अजिबात दळायचं नाही, कारण की आपली जी भाजी ती अतिशय भारी येते मग. चला आता आपण भाजी करायला सुरुवात करू. मी जी कढई घेतली होती मिरच्या उकडायला तीच कढई मी ठेवून घेतलेली इथं. आता तिच्यामध्ये टाकते मी मस्त 2 पळ्या तेल मी घालून घेते. 2 ते 2.5 पळ्या तेल मी तिच्यामध्ये टाकून घेते तापल्यावर, कारण की ती ओली होते. आधी पाणी सगळं सुकू दिलं मी. हे बघा, 2 ते 2.5 पळ्या तेल मी घालून घेतलेलं आहे, कारण की ही भाजीला वरती तेल येतं तर एकदम छान लागते ही भाजी. तेल आता गरम होत येते, त्याच्यामध्येच टाकलं मी अद्रक आणि लसूणचं पेस्ट आधी टाकून घेतलं. त्याला मस्त तडतडू देऊ, त्याची फोडणी छान बसली पाहिजे. लगेचच टाकते मी त्याच्यामध्ये मिरच्या. मिरच्या पण 2 ते 3 मिनटं मी परतून घेते तेलात, कारण ह्या पाण्यामध्ये उकडल्यामुळे थोड्याशा मऊ झालेल्याच आहेत आणि मिरची उकडल्यामुळे भाजी करायलाही अतिशय सोपी जाते. तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर तुम्ही न उकडताही डायरेक्ट भाजी करू शकता. हे बघा, इथे 2 चमचे दही मी घेतलेलं आहे. दही टाकून घेते मी मिरचींमध्ये. 2 ते 3 मिनटं मी परतून घेतलं मिरचींना. लगेचच टाकते मी इथं 1.5 चमचे साखर टाकते मी इथं, कारण की खट्टी मिठी टेस्ट एकदम भारी लागते भाजीमध्ये. तुमच्याकडे जर दही नसेल तर तुम्ही 1 ते 1.5 निंबूही पिळून निंबूचा रसही टाकू शकता. हे बघा, लगेचच टाकते मी त्याच्यात शेंगदाण्याचं कूट. दही आणि साखर मस्त परतवली गेली तेलात. शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे मी त्याच्यामध्ये. शेंगदाण्याचं कूटही 2 ते 3 मिनटं मी मस्त भाजून घेते. तुम्ही बघू शकता, या शेंगदाण्याच्या कूटला जेवढं तेलात भाजलं तेवढी भाजी आपली अतिशय टेस्टी लागते. आता कूट भाजलं गेलं, त्याच्यामध्ये टाकते मी थोडंसं पाणी, जेणेकरून मी ग्लासभर पाणी घातलेलं आहे. फक्त ग्लासभर पाणी घालून मी आता याला भाजीला मस्त शिजू देते पाण्यामध्येच. हे बघा, भाजी आपली किती छान शिजते. आणि आता घालते मी अर्धी चमची हळद, भाजीला रंगही सुरेख येतो आणि हळद तर एकदम इम्पॉर्टंट असते भाजींमध्ये. हळद टाकून मी तिला 2 ते 3 मिनटं शिजू देते आणि त्याच्यामध्ये टाकते मी आता कोथिंबीर.
कोथिंबीर टाकूनही तिला 2 ते 3 मिनटं मी शिजू देते. तिचा जो कोथिंबीरची जी चव आहे ती भाजीमध्ये उतरली पाहिजे. किती भारी भाजी दिसते ना आपलीवाली, खायला बी अतिशय भारी लागते बरं का ही भाजी. तुम्ही नक्की नक्की ट्राय करा. अतिशय सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला ही भाजी दाखवली आहे. ही झाली माझी मस्त भाजी रेडी. तुम्ही बघू शकता किती भारी दिसते.